नमस्कार, मी प्रांजली. तारक म्हणजे तारून नेणारा. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये बघा सुख असतात, दुःख असतात, चांगले दिवस, चांगल्या मागून वाईट दिवस, परत चांगले दिवस, चढ उतार हे आयुष्यात चालूच असतात. आता आपण म्हणू की नाही, मी स्वामींची सेवा करते किंवा मी ह्या ह्या देवी देवतांची सेवा करते, मग माझ्या आयुष्यामध्ये दुःख संकट हे येऊच नाहीत, स्वामींच्या कृपेने माझ्या आयुष्यामध्ये सगळा आनंदी आनंद असावा, फक्त सुखच सुख, पैसाच पैसा असावा. तर असं नसतं बघा. जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो तर त्यावेळेला आपले जे काही प्रारब्ध असतात, जे काही आपले भोग आपण ज्याला म्हणतो की भोग हे भोगावेच लागतात, तर ते जे भोग आहेत त्याची तीव्रता जी असते ती कुठेतरी कमी होते आणि जिथे तलवारीने हात कटायचा असतो तिथे फक्त आपल्याला सुई टोचते. म्हणजे जे संकट डोंगरा एवढं असतं ते फक्त एखाद्या छोट्याशा आपण म्हणू शकतो की धाग्या एवढं होऊन त्याचा त्रास आपल्याला तेवढासा होतो. यासाठी सेवा जी असते ती आपल्याला आयुष्यामध्ये करायची असते. आपण प्रत्येक जण सध्या वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये असाल, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम असेल. कोणाचे मिस्टर दारू पितात, कोणाचे मुलं वाईट नादाला लागलेले आहेत, कोणाचे नवरा बायकोचे भांडण आहेत, कोणाचे कुठे पैसे अडकलेले आहेत, कोणाला जॉब मिळत नाहीये, म्हणजे कोणाचा व्यवसाय चालत नाहीये, आर्थिक नुकसान आहे, कर्ज चढलेलं आहे, काहीही असू द्या. मला माहित नाही की तुमच्या आयुष्यामध्ये आज काय प्रॉब्लेम आहे किंवा तुम्हाला माहित नाही की कोणाच्या आयुष्यामध्ये काय चालू आहे. तर आज तुम्ही ज्याही कोणत्या परिस्थितीमध्ये असाल आणि त्यातून खरोखर तुम्हाला बाहेर पडायचं आहे की तुम्ही देवाला प्रार्थना करताय की महाराज ह्या परिस्थितीमधून मला खरोखर बाहेर पडायचं आहे आणि मला मार्ग दाखवा, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी 100% काय 1001% तुमचा मार्ग असू शकतो. देवाचा संकेत समजा आणि ही जी सेवा आहे ती दिवसभरातून फक्त 10 मिनिट तुम्ही काढा आणि ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. 21 जुलैला आहे गुरुपौर्णिमा, तर गुरुपौर्णिमा निमित्ताने 1 जुलै ते 21 जुलै हे 21 दिवसांमध्ये ही सेवा तुम्ही आवर्जून करा, संकल्पयुक्त करा. जसे जसे तुमचे दिवस वाढत जातील, जसे जसे तुमची दिवसामागून दिवस तुमची सेवा होईल, तुमच्या स्वतःच्या लक्षात येईल की तुमच्या घरामध्ये, वातावरणामध्ये, तुमच्या मनामध्ये, तुमच्या आतमध्ये जी निगेटिव्हिटी आहे ती दूर होत आहे आणि सकारात्मकतेने तुमचं आयुष्य, तुमचं मन भरपूर होत आहे आणि हळूहळू एक एक प्रॉब्लेम जे आहेत ते तुमचे सुटू लागलेले आहेत. याचा अनुभव तुम्ही स्वतः 100% घ्याल. आता तुम्ही जर हा व्हिडिओ थोडासा लेट बघितला तर मग 1 तारखेपासूनच सेवा सुरू करायची का, असं काही नाही. तुम्ही ज्या कोणत्या दिवशी व्हिडिओ बघाल तर त्या दिवशीपासून कंटिन्युटीमध्ये पुढे 21 दिवस, मग भले गुरुपौर्णिमा होऊन जाऊ द्या, पण 21 दिवसांचा संकल्प ही सेवा करताना तुम्हाला करायचा आहे. संकल्प कसा करावा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संकल्प कसा करावा या व्हिडिओची लिंक मी देण्याचा तुम्हाला प्रयत्न करेल, तर त्या व्हिडिओमध्ये बघून तुम्ही संकल्प करू शकता आणि 21 दिवसाच्या या सेवेला सुरुवात करू शकता. ताई असाल, दादा असाल, मुलं असाल, मुली असाल, अगदी प्रत्येक जण ही सेवा करू शकता. यासाठी कोणतीही पूजा मांडणी नाही, कोणतेही नियम नाही, कोणत्याही अटी नाही. पण 21 दिवस जर तुम्हाला शक्य झालं तर नॉनव्हेज मात्र आवर्जून वर्ज्य करा. बाकी तुम्ही गावाला कुठे गेले तिथे सुद्धा तुम्ही सेवा केली तरीही चालेल. सुतक आलं, पिरियड्स आलं तर तुम्ही मोबाईलवर हे ऐकू शकता, मनातली मनात म्हणू शकता, पण आपण मोठ्याने किंवा जशी आपण रोज सेवा करतो त्या पद्धतीने आपण करू शकत नाही. आणि सुतक पिरियडमध्ये जरी तुम्ही मोबाईलवर ऐकलं, मनातली मनात सेवा केली तरी ती काउंट करू नका. सुतक पिरियड संपल्यानंतर जिथे स्टॉप झालं होतं तिथून पुढे तुम्ही कंटिन्युटीमध्ये करू शकता. तर सेवा कोणती आहे? तुम्हाला 21 दिवसांसाठी तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. तारक मंत्र कोणता? तारक मंत्र तुम्हाला गुगलवर मिळून जाईल, तुम्हाला यूट्यूबवरती मिळून जाईल, गुगलवर तुम्हाला PDF मध्ये मिळून जाईल. त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढा किंवा कॉपी पेस्ट करा आणि त्याची प्रिंट काढून तुम्ही आणू शकता. तारक मंत्र म्हणजे निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे म्हणा. तर हा जो तारक मंत्र आहे तो तुम्हाला नित्य नियमाने रोज संकल्पयुक्त 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा किंवा 101 वेळा म्हणायचा आहे. देवासमोर बसायचं, दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि पहिल्या दिवशी तुम्ही जेवढा संकल्प केलेला आहे, संकल्पामध्ये तुम्हाला सांगायचं की 21 दिवस मी रोज 21 वेळा तारक मंत्र म्हणेल किंवा 21 दिवस रोज मी 11 वेळा तारक मंत्र म्हणेल, 3 वेळा म्हणेल, 7 वेळा म्हणेल. तर जो तुम्ही संकल्प केलेला आहे तर तेवढ्या वेळा दररोज त्या ठरवलेल्या वेळेलाच, त्या ठरवलेल्या जागेवर बसूनच तुम्हाला हा जो 11 वेळा तारक मंत्र आहे तो म्हणायचा आहे आणि स्वामींच्या चरणी आपली जी सेवा आहे ती तुम्हाला रुजू करायची आहे. हा, पण तुम्हाला दररोज एक ते एक टायमिंग तुम्हाला जमला, एक ते एक जागा जमली, पण कधीतरी शक्य नाही झालं तर टायमिंग चेंज झाला किंवा जागा बदलली तरीही चालतं. पण आज तुम्ही सकाळी सेवा करताय, उद्या दुपारी करताय, परवा संध्याकाळी करताय, असं करू नका. एक ते एक टायमिंग ठेवण्याचा प्रयत्न करा, तुमच्यासाठीच ही चांगले आहे. कारण जो टायमिंग असतो, जी जागा असते आणि जे आसन असतं त्या वेळेला तुमच्या तिथे जी एनर्जी असते ती तुमची वाट बघत असते आणि याचे रिझल्ट सुद्धा तुम्हाला खूप लवकर बघायला मिळतात. म्हणून सांगितलं जातं कोणतीही सेवा करताना की टायमिंग एक ठेवण्याचा प्रयत्न करा, पण नाही तर काही हरकत नाही. आता हे 11 वेळा किंवा 21 वेळा तुम्ही जो संकल्प केलेला आहे तेवढ्या वेळा तारक मंत्र म्हणताना तुम्ही जर समोर पाणी ठेवलं, त्या पाण्यावर हात ठेवून तारक मंत्र म्हटला आणि त्यानंतर हे तारक मंत्राचं अभिमंत्रित तीर्थ तुमच्या घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल, व्यसनी व्यक्ती असेल, रागीट व्यक्ती असेल, हट्टी व्यक्ती असेल, त्या व्यक्तीला पिण्यासाठी हे तीर्थ तुम्ही तेवढे दिवस दिलं महाराजांना प्रार्थना करून, तर त्या व्यक्तीमध्ये सुद्धा तुम्हाला फरक जो आहे तो बघायला मिळेल. किंवा तुम्ही ज्या जागेमध्ये राहता, ज्या घरामध्ये राहता, तर तिथे निगेटिव्हिटी आहे, तिथे नकारात्मकता आहे, त्या जागेमध्ये काही दोष आहे असं तुम्हाला वाटत आहे आणि त्यामुळेच तुमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम सुरू आहेत असं तुम्हाला वाटत आहे, तर हे तारक मंत्राचं अभिमंत्रित पाणी आहे ते तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वारापासून ते तुमच्या घरात जी शेवटची रूम आहे तिथपर्यंत सगळ्या तुमच्या घरामध्ये तुम्ही हे पाणी जे आहे ते 21 दिवस स्प्रिंकल करू शकता आणि उरलेलं पाणी जे आहे ते तुम्ही तुळस सोडून घरातल्या कोणत्याही झाडाला टाकू शकता किंवा घरातील सर्वांनी तीर्थ म्हणून तुम्ही ते प्राशन केलं तरीही चालेल. आता तुमचे मिस्टर असतील, मुलं असतील तर हे तीर्थ पित नाहीत, मग अशा वेळेला काय करायचं, तर तुम्ही जेवण वगैरे करताना किंवा ते बाहेर जाताना बॉटलमध्ये पाणी वगैरे देता तर त्याच्यामध्ये हे पाणी मिक्स करून तुम्ही त्यांना पिण्यासाठी देऊ शकता. बऱ्याच वेळेला असा सुद्धा प्रश्न येतो की ताई, ज्यांच्यासाठी आम्ही हे पाणी तयार केलेलं आहे ते घरामध्ये राहत नाहीत, ते दूर राहतात, तर त्यांचा एखादा फोटो वगैरे काहीतरी तुमच्याकडे असेल तर फोटोमध्ये आपले ओठ असतात ना, लिप्स, मनोकामना बोलून अगदी तुम्ही पाण्याचा एक थेंब त्यांच्या ओठाला लावा, असं मनामध्ये समजा की हे पाणी तुम्ही त्यांना पिण्यासाठी दिलेलं आहे आणि त्यांच्या फोटोमधील ओठाला एक थेंब पाण्याचा लावा. बघा, जिथे भाव, जिथे भक्ती आपली असते, जिथे विश्वास असतो तिथे कोणत्याही गोष्टी काम करतात. फक्त तुमचा स्वामींवर तेवढा विश्वास असायला हवा की हो, मी इथे फोटोवर जरी माझ्या मुलाच्या पाणी लावलेलं आहे तरीही हे तीर्थ माझ्या मुलांनी घेतलेलं आहे आणि स्वामींच्या कृपेने तुम्हाला जे काही वाटतं तो बदल त्याच्यामध्ये होणार आहे. हा दृढ विश्वास तुमच्यामध्ये असेल तर 100% अगदी ते एक थेंब पाण्याचा सुद्धा तुमच्यासाठी काम करेल. तर या पद्धतीने तुम्ही करू शकता आणि तारक मंत्राची सेवा जी आहे ती आवर्जून तुम्ही 21 दिवसांची कंप्लीट करा. व्हिडिओ जरी उशिरा बघितला तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्या दिवसापासून सेवा करताय त्या दिवसापासून पुढे 21 दिवस ही सेवा करा. 21 दिवसामध्ये तुम्हाला खूप फरक बघायला मिळेल. त्यानंतरही तुम्हाला जर वाटलं तर ही सेवा तुम्ही कंटिन्यू ठेवू शकता. याच्यासाठी कोणतंही उद्यापन नाही, काही नाही. तुम्हाला वाटलं 21 दिवसांची सेवा माझी झाली आहे पूर्ण, आता मला करायची नाहीये, तर त्या दिवशी महाराजांना काहीतरी गोडाचा वगैरे नैवेद्य दाखवा, नमस्कार करा, तुमचं काम झाल्याबद्दल धन्यवाद बोला आणि आपली सेवा जी आहे ती महाराजांच्या चरणी रुजू करायची आहे. आणि तुम्ही जर नॉनव्हेज खात असाल तर नॉनव्हेज खाल्ल्यानंतर ही सेवा करू नका. सकाळी आपलं स्नान झालं की सेवा जी आहे ती करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर मग तुम्ही नॉनव्हेज वगैरे तुमच्या घरात बनतं वगैरे त्या गोष्टी तुम्ही करू शकता. आणि नक्कीच खरोखर तुम्हाला वाटतं की नॉनव्हेज तुमच्या घरातून मुळासकट बंद व्हावं तर दररोज स्वामींना प्रार्थना करा की महाराज, माझ्या घरच्यांना सद्बुद्धी द्या, नॉनव्हेज आम्हाला खायचं नाहीये किंवा माझी इच्छा नाहीये तरी पण या गोष्टी मला कराव्या लागतात आणि तुमच्या कृपेने आशीर्वादाने सर्वांना सद्बुद्धी प्राप्त होऊ द्या, नॉनव्हेज बंद होऊ द्या. दररोज प्रार्थना करा. बघा एक दिवस असा उजाडेल की त्या दिवसापासून तुमच्या घरामध्ये नॉनव्हेज जे आहे ते पूर्णपणे वाईट सवयी ज्या आहेत ड्रिंकिंग वगैरे त्यासुद्धा मुळासकट नष्ट झालेल्या असतील. shriswamisamarth.